Bank of Maharashtra, Bajirao road, आमच्या पुणे शहरातील मध्यवर्ती ठिकाणचं या समस्येसाठी जे दहा दिवस पोलिसांची जी कारवाई आहे चालू, त्या कारवाईच्या संदर्भामध्ये संयुक्त कारवाई म्हणून महानगरपालिकेला बरोबर घेतलेलं घेऊन ही कारवाई करतात गणेश उत्सवाच्या काळामध्ये. तर आमच्या सरांनी सांगितलं खलाटे साहेबांची उद्या भेट घ्यायची. तर आज आम्ही अकरा वाजता खलाटे साहेबांची भेट घेतली. खलाटे साहेबांनी सांगितलं की शिस्तीमध्ये दाबून तुम्ही व्यवसाय फुटपाथवरती करू शकता, फुटपाथवरती व्यवसाय करू शकता आणि तेही अं, शिस्तीमध्ये करू शकता. आमचे सर म्हणले की आम्ही नेहमीच्यापेक्षा कमी प्रमाणामध्ये लावून जे लोकांना त्रास होणार नाही अशा पद्धतीतलं लावून आम्ही आमचा व्यवसाय चालू ठेवतोय. तर त्याबद्दल आमचं काहीही मत नाही, तुम्ही बिनधास्त व्यवसाय करू शकता. आमच्या सरांनी सांगितलं, संजय शेंडगे साहेबांनी सांगितलं की आम्ही दैनंदिन शंभर रुपये शुल्क भरतो महानगरपालिकेला, आम्ही अधिकृत आहोत, तर आमच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करायची नाही. सर म्हणाले हो म्हणाले. आम्ही निवेदन.